नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला, आज फायनली थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असणार आहे, आज फायनली मी क्लिनिंगचा व्लॉग घेऊन येत आहे. मला माहिती आहे माझे जे काही यूट्यूब फॅमिली आहे त्यांना माझे क्लिनिंगचे व्लॉग बघायला खूप आवडतात आणि माझे क्लिनिंगचेच व्लॉग भरपूर प्रमाणात व्हायरल झालेले आहे. तर म्हटलं चला, आता दसरा येणार आहे, सो त्यानिमित्ताने घराची आपण तर Cleaning करतच असतो. तर म्हटलं चला त्या क्लिनिंगचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. बेसिकच Cleaning करणार आहे. ही जी काही रॅकवरची जी भांडी वगैरे आहे ती क्लीन करणार नाही आहे, मागे दिसत आहे ती पण भांडी क्लीन करणार नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मी आता गणपती जेव्हा बसले होते तेव्हाच मी सगळी काही भांडी घसली आहे पूर्णपणे, रॅक वगैरे सगळी काही स्वच्छ झालेली आहे. आणि तसंही माझं दर महिन्याला माझी जी काही भांडी वगैरे असतात, म्हणजे हे जे डबे वगैरे जे आहे, तर दर महिन्याला किराणा वगैरे भरते ना, तर तो किराणा मी सर्व भांडी घासून किंवा डबे वगैरे घासून नेहमी भरत असते. सो महिन्याच्या महिन्याला माझी हे जे काही भांड्यांची Cleaning आहे ना ती होतच असते. आणि शिवाय दुसरा प्रश्न म्हणजे दुसरा की माझ्याकडे इतकी सारी भांडी नाही आहे, तर महिन्यातून ती भांडी घासायला मला काहीच वाटत नाही. सो महिन्याच्या महिन्याला माझी ती Cleaning चालूच असते. आज Cleaning करणार म्हणजे काय की हे बघा, ही जी किचनची जी काही भिंत आहे ना, इथपर्यंत बघा वरपर्यंत ती भिंत आहे, सो ती क्लीन करायची आहे. हॉलमध्ये थोडीशी बेसिक Cleaning आहे ती करायची आहे. आणि देव्हारा जो आहे माझावाला, देव्हाऱ्याचा जो काही पोर्शन आहे तिथे मी घट बसवणार वगैरे, ती काही Cleaning करायची आहे. बाल्कनीची Cleaning करायची आहे. तर आहे ना बरीचशी Cleaning आहे. असं नका म्हणू तुम्ही की क्लिनिंगचा व्लॉग आहे आणि काय शेअर करणार नाही आहे. बेसिक बेसिक जे काही आहे, मोठे मोठे जाळं वगैरे जळमटं जे काही आलेले आहे ते सगळं क्लीन करणार आहे. तसं पण हॉलमध्ये काही पसारा नसतो माझ्या. सो चला, खूप बडबड करत बसले मी, मला माहिती आहे. व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला करते आहे सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर फ्रेंड्स, व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्ही बघितलं की मी खूप फुल टू एनर्जी घेऊन मी आज माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे. सो म्हणजे काही जे किचन Cleaning वगैरे आहे ना, तर ते त्याची मी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही म्हणाल की सणासुदीच्या वेळेस आपल्यावरती तर इतका सारा पसारा बघून खूप प्रेशर येतं किंवा मग कामाचा खूप ताण होत असतो आपल्यावरती. कारण की म्हणजे घराची Cleaning म्हणजे फक्त काय आपण किचनचीच Cleaning करत नसतो, बरोबर आहे की नाही? आपल्याला हॉल असतो, बेडरूम असतो, किचन असतो, परत कोणाचं 2 BHK असेल तर तो बेडरूम असतो, स्टोर रूम असतो, देवघर असतं, असे सगळे म्हणजे भरपूरसे रूम आपल्याला क्लीन करायचे असतात. ज्यांचे मोठे घरं असतात तर त्यांना तर फारच म्हणजे अडचण येत असते किंवा मग जास्त प्रेशर येत असतं सणासुदीच्या दिवशी कामांचं, ह्या सगळ्या काही क्लिनिंगचं वगैरे, हो की नाही? पण माझ्या बाबतीत थोडंसं वेगळं आहे. माझ्या बाबतीतमध्ये म्हणाल ना तर मी जास्त प्रेशर घेत नाही कामाचा. आणि मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फतसुद्धा आज हेच सांगणार आहे की तुम्हीही कामाचं आहे ना, म्हणजे सणासुदीच्या वेळेस जेव्हा पण आपण Cleaning वगैरे काढतो ना, तर त्या कामाचं प्रेशर अजिबात घ्यायचं नाही. त्याची पूर्वतयारी किंवा मग ते प्रेशर येऊ नये त्यासाठी काय करायचं माहिती आहे? मी काय करते स्वतः की तुम्हाला जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलंच की मी काय करते की महिन्याच्या महिन्याला जो काही आहे ना घरातली जी काही भांडी वगैरे आहेत ना, ती दर महिन्याला मी घासत असते आणि किराणा वगैरे भरत असते. तर जे काही स्टीलचे डबे वगैरे आहेत ना माझेवाले, तर मग मी ते सर्व किराणा जो काही आहे तो मी ते डबे क्लीन वगैरे करूनच घासत असते. आणि 15 दिवसातून एकदा मी फ्रीज वगैरे साफ करत असते. क्लीन म्हणजे फ्रीजची जी काही पूर्ण Cleaning आहे ना, फ्रीजचे जे शेल्फ वगैरे ते जे काही आपले कप्पे वगैरे असतात ते बाहेर काढून सगळे काही ते क्लीन करत असते. ते 15 दिवसाला करत असते आणि आठवड्यातून एकदा फक्त साफ करत असते. भाजीपाला वगैरे भरायचा असतो तेव्हा मग मग माझं फ्रीजसुद्धा हे जास्त खराब होत नाही. शिवाय माझी भांडी पण माझी जास्त खराब होत नसतात. आणि हॉलमध्ये मी म्हणाल, मला तर हॉल आहे ना एंट्रन्सचा मेन पार्ट, आपला होमचा जो म्हणजे आपल्या घराचा जो मेन रूम आहे तो आहे हॉल. आणि हॉलमध्येच पहिली जे कोणी येतं ते पहिले हॉलमध्येच एंट्री करतं, बरोबर आहे की नाही? सो मला हॉलमध्ये ना जास्त पसारा आवडत नाही किंवा पसारा म्हणण्यापेक्षा मला जास्त वस्तू हॉलमध्ये ठेवलेल्या आवडत नाही. बस बसण्यापुरते 2 सोफे इनफ आहे आणि एखादा टेबल वगैरे जे काही सेटअप बॉक्स वगैरे ठेवण्यासाठी लागतो तो टेबलसुद्धा इनफ आहे. आता काही काही जण काचेचं वगैरे करून घेतात, त्यावरती सुद्धा सेटअप बॉक्स वगैरे ठेवतात. पण कुठे कुठे रेंटचं घर असतं, कोणाकोणाचं रेंटचं घर असतं, सो खिळे वगैरे मारणं अलाउड नसतं. सो मग मी काय केलेलं आहे, माझ्या जो काही हॉल आहे ना त्यामध्ये ना म्हणजे हॉलमध्ये टेबल वगैरे ठेवलेला आहे. सो बस एवढ्या 3 एक वस्तू माझ्या हॉलमध्ये आहे, तेव्हा मला हॉलचीसुद्धा जास्त साफसफाई करायची गरज पडत नाही. आता काही काहींच्या घरामध्ये ना जबरदस्त असं इंटेरियल केलेलं असतं, अगदी काने कोपरे वगैरे व्यवस्थित साफ करावे लागतात. तर त्यांना मी हेच सजेस्ट करेल की तुमच्या घरामध्ये जर हॉलमध्ये इंटेरियल खूप सारं प्रकारचं केलेलं आहे, शोच्या वस्तू वगैरे ठेवण्यासाठी जे काही इंटेरियल केलेलं असतं, तर त्याला तुम्ही 15 दिवसातून 8 दिवसातून वरचेवर जर तुम्ही साफ करत राहिलात ना, तर सणासुदीच्या दिवशी डीप Cleaning जेव्हा आपण करतो ना, तेव्हा सणासुदीच्या दिवशी असं प्रेशर असं येत नाही आपल्यावरती किंवा असा ताण होत नाही कामाचा, बरोबर आहे की नाही? आणि माझं तर हेच म्हणणं आहे की सणासुदीच्या दिवशी तुम्ही 8 दिवस आधीच वाटलं असतं लागा कामांना. 8 दिवसामधून एक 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 तुम्ही रूमची साफसफाई करायला काढा. एक खट्टी जर तुम्ही एकाच दिवसात तुम्ही म्हणाल की मला घरची जी काही अंथरुणं वगैरे आहे ती धुवायची आहेत, भांडी पण क्लीन करायची आहे, हॉल पण क्लीन करायचा आहे, देवघर पण क्लीन करायचं आहे, तर ते शक्य नाही आहे. कारण की जी लेडीज घरामध्ये एकटी असेल ना तिला तर ही गोष्ट पॉसिबलच नाही आहे, बरोबर आहे की नाही? सो तुम्ही या गोष्टी हळूहळू एक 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 रूम तुम्ही एका एका दिवशी जरी काढले ना आवरायला, तरी म्हणजे मला नाही वाटत की जास्त काही प्रेशर तुमच्यावरती येऊ शकतं ह्या गोष्टींचं. आता हे झालं तर हाऊसवाईफचं. आणि ज्या वाईफ म्हणजे ज्या काही लेडीज आहे त्या बाहेर जॉब वगैरे करून जर त्यांना घराची Cleaning वगैरे करायची असते, सो त्यांनी तर मी म्हणेल की जास्त प्रेशर घ्यायची काहीही गरज नाही आहे. काही तुम्हाला कोणी देव म्हणत नाही, येऊन मारत नाही आहे तुम्हाला की बाई मी तुम्हाला बसवणार आहे, घट बसवणार आहे, मी तुझ्या घरी येणार आहे, तू इतकी सारी सगळी Cleaning कर आणि ती आजच्या आजच Cleaning कर, असं काहीही नाही आहे. तुम्ही जॉबवरून आल्यानंतरही त्याचीवाली Cleaning करू शकता. आणि असंही नाही आहे की भांडी ही फक्त दुपारीच घासली जातात, ती रात्रीच्या वेळेस घासायची नसतात वगैरे, असंही काही नाही आहे. आणि मला तरी असं वाटतं की नाही आहे ना आपल्याला टाईम, तर जाळे जळमटे हे संध्याकाळच्या वेळेस शक्यतो काढत नाही, बरोबर आहे, मला मान्य आहे ती गोष्ट की जाळे जळमटे हे म्हणजे सुट्टीच्या दिवशी तुम्ही काढू शकता, संध्याकाळच्या दिवशी नाही काढू शकत, संध्याकाळच्या वेळी नाही काढू शकत.
तर तुम्ही ते जाळे जळमटे हे तुम्ही म्हणजे सुट्टीच्या दिवशी वगैरे काढून ठेवा. आणि जॉब करणाऱ्या लेडीजला एक ना एक दिवस सुट्टी तर असतेच, हो की नाही? तर मग तुम्ही त्या सुट्टीच्या दिवशी आवर्जून 10 मिनटं तरी म्हणजे सुट्टीच्या दिवशी हे देत जा आणि 10 मिनटाच्या त्या 10 मिनटामध्ये जाळं जर तुम्ही वगैरे काढत राहिलात तर मला नाही वाटत सणासुदीच्या दिवशी तुमच्यावर खूप सारं असं प्रेशर येईल. ज्या कोणी वर्क वुमन आहे किंवा बाहेर जाऊन जॉब करतात त्यांच्यासाठी सुद्धा इझी होणार आहे, हो की नाही? तर चला आता माझं <laughs> जे काही आहे ते किचन Cleaning वगैरे माझं सगळं काही झालेलं आहे. व्हिडिओ खूप फास्ट फॉरवर्ड करत आहे, याचा अर्थ असा नाही आहे की माझं 5 ते 10 मिनिटामध्ये ते काम होतंय, अशातला काही भाग नाही आहे. मलाही भरपूरसा असा वेळ लागतो, पण काय आहे ना की मी छोट्या व्हिडिओमधून जेवढ्या कमीत कमी व्हिडिओमधून तुम्हाला जेवढंच काहीतरी चांगलं सांगून जाण्याचा प्रयत्न माझा असतो. सो मी व्हिडिओ हा खूप फास्ट फॉरवर्ड करत असते. तर बघा आता माझं किचन वगैरे सगळं Cleaning झालेलं आहे, तुम्ही बघितलंच. आणि आता हे पडदे वगैरे काढून घेतलेले, हॉल Cleaning होईपर्यंत हे पडदे छानपैकी भिजतील आणि मग नंतर मी ते वॉश करून घेईल. तर असं प्लॅनिंगनुसार जर आपण काम करत राहिलो ना तर कामाचं प्रेशर पण येत नाही आणि आपलं काम हे स्टेप बाय स्टेप विदाऊट ट्रेसचं आपलं काम हे होत असतं. तर आता बघा इथे मी काहीतरी जुगाड करते, जे काही विंडोज आहेत ना त्याला आपला हात पुरत नाही किंवा मग बॅक साईडनी विंडो हे आपल्या छानपैकी क्लीन होत नसतात ना, त्यामुळे मी इथे काय करते, गणपतीच्या वेळेस हा फॉर्म आणला होता तो अशा प्रकारे थोडासा कापून घेतला आणि त्याला लोकरच्या साह्याने अशा पद्धतीने बांधून घेते. आणि मग त्यानंतर त्याच्यावरती एक म्हणजे खराब कपडा जो तुम्हाला वापरायचा नाही आहे किंवा खराब झाला धुळीने तरी चालेल असा कपडा घ्यायचा आहे आणि त्यावरती मी अशा पद्धतीने तो बांधून घेतलेला आहे. कारण की जी काठी आहे, ज्या काठीला किंवा ज्या फळीला मी जे बांधलेलं आहे ती काठी भरपूर प्रमाणात मोठी आहे. सो ती एकदम कानाकोपऱ्यामध्ये किंवा बाहेरच्या साईडनी मला विंडो जी आहे ना ती क्लीन करायला मदत होणार आहे. तर आता विंडो साफ करण्याआधी ना मी जाळे जळमटं वगैरे सगळं काढून घेतलं आणि मी इथे पुन्हा तुम्हाला सांगेल की मी दर शनिवारी जाळे जळमटे जे आहे ना ते काढत असते, आवर्जून काढत असते शनिवारच्या दिवशी. त्यामुळे मला जेव्हा मी डीप Cleaning वगैरे करते ना सणासुदीच्या वेळेस तर मला काहीही प्रेशर येत नाही कामाचं. जाळे जळमटे नसतातच, पण जे काही होणार असतील किंवा काही अगदी थोड्याफार प्रमाणात असतात ना तर मग ते मी साफ करून घेते. त्यामुळे मला ह्या गोष्टींसाठी सुद्धा असा वेळ लागत नसतो. आणि राहिला दरवाजाचा प्रश्न, तर मुख्य दरवाजाला तुम्ही आता व्हिडिओ बघता बघता जरी उठले आणि बघितलं ना, तुमचा मुख्य दरवाजा आहे ना हा जाळे तिथं आलेलेच असतात. कारण की ह्या ठिकाणी आपलं लक्ष ना थोडंसं दुर्लक्षच होत असतं. दरवाजाचा एंट्रन्स मेन असतो आणि तोच आपला स्वच्छ नसला तर काय फायदा ना, निगेटिव्हिटी तर तिथूनच आपल्याला एंटर करत असते. सो तिथं तुम्ही तुमचे जे काही म्हणजे लक्ष आहे ना जाळजळमटं काढण्याचं, दरवाजा जो आहे ना तो आधी क्लीन करायला घेत जातो, आपण नेहमी विसरून जातो, हो की नाही? तर चला आता माझा दरवाजा वगैरे सगळं काही क्लीन झालेला आहे आणि आता मी विंडो वगैरे पण चांगले साफ वगैरे करून घेते. मोठे <laughs> जे झाडू आहे ना त्याच्याने झालं नाही तर तो जो छोटा झाडू तो अगदी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत जातो ना, त्यामुळे मग अगदी छोटी जी शिराई असते आपण दिवाळीला आणतो पूजा करायला वगैरे, तर त्या शिराईने मी आता झाडून घेत आहे, कारण की मग दिवाळीला पण पुन्हा नवीन शिराई तर मी आणणारच आहे. तर बघा आता मी जो काही जुगाड केलेला होता ना तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असणार आहे. बघा कसं म्हणजे कानाकोपऱ्यापर्यंत जातोय आणि तेवढ्या साईडला माझा हात गेला नसता, पण काठीला ते लावल्यामुळे छानपैकी क्लीन ती माझी विंडो होत आहे. सो कसा वाटला माझा जुगाड मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओची जी काही साफसफाई म्हणजे आजच्या व्हिडिओमधून मी दसऱ्याची जी काही Cleaning करते ती पण तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि तुम्हाला जो सणावाराला येणारा जो ट्रेस आहे ना तो सुद्धा तुमचा दूर करायचा माझा ह्या व्हिडिओमधून मोटिव्ह होता. तर आता हे जे आहे ना बाबा, ही विंडोची जी ही Cleaning आहे ना ती खूप मला म्हणजे हेडेक देते. ॲक्च्युली याचा व्हिडिओ मी आधी पण शेअर केलेला आहे. एका काठीला कोरडा कपडा बांधायचा, त्या कोरड्या कपड्याने आधी सगळं जाळं जळमटं त्यामधलं काढून घ्यायचं आणि मग त्यानंतर पाणी टाकून आपला जो टूथब्रश असतो ना त्याच्याने सुद्धा तुम्ही याची साफसफाई केली तर इथे पण तुमचा वेळ वाचतो आणि अतिशय क्लीन अशी आपली विंडो होत असते. कारण की याला जे होल दिलेले असतात ना पावसाळ्यामध्ये ते होल बंद होतात आणि मग जे काही पावसाळ्याचं पाणी ना ते आतमध्ये येतं. सो ते होल आधी म्हणजे क्लीन करण्याचा विचार करत जा. त्यानंतर बघा आता इथे ना मी कुठल्याही सोल्युशन वापरलेलं नाही आहे किंवा मग कुठला स्प्रे वापरलेला नाही आहे. सरळ आपला जो न्यूजपेपर असतो ना तो घेतलेला आहे. आधी विंडोवरती मी पाणी शिंपडून घेतलं. माझं स्प्रे बॉटल आहे ना ती खराब झाली होती, त्यामुळे मी हातानेच इथे पाणी शिंपडून घेतलं आणि मग नंतर आपला देसी जुगाड तो म्हणजे न्यूजपेपर. न्यूजपेपरने ना कोणतीही काच घ्या तुम्ही अतिशय स्वच्छ होते. आपलं म्हणजे ड्रेसिंग टेबलची काच असो, कपाटाची काच असो, काचेचा जो पण काही प्रकार असतो ना तो न्यूजपेपरने अतिशय स्वच्छ होत असतो. तर मी इथे कोणतंही सोल्युशन वापरलेलं नाही आहे, अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आता हे वॉच मी म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते थोडंसं. हे जे माझे प्रेग्नेन्सीचे माझे हे पीक आहे, वेदांतच्या टायमिंगला मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना त्यावेळेचे हे पीक आहे आणि अशा आठवणी मी मस्त घड्याळामध्ये सामावून ठेवलेल्या आहे. आणि वेदांतने फर्स्ट टाईम म्हणजे स्पीच दिली होती. फर्स्ट टाईम नाही म्हणता येणार, भरपूर वेळा त्यांनी स्पीच दिलेली आहे. ॲक्च्युली तो नर्सरीला असतानापासून वेदांत स्पीच देत असतो. तर तो स्पीचचा जो तो फोटो आहे तोच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला आता पडद्यांचे जे काही रॉड आहे ते पण छानपैकी स्वच्छ क्लीन करून घेते. तेही रॉड आपल्याकडनं काही रोज रोज क्लीन होत नाही, जेव्हा आपण पडदे धुवायला वगैरे काढतो तेव्हाच ते आपल्याकडनं क्लीन होत असतात. ते पण छानपैकी स्वच्छ करून घेतले आणि सोफे सगळे काही सरकवून घेतले. आणि याआधी मी तुम्हाला शेअर केलेलं आहे की माझे सोफे ना अगदी हलके म्हणजे हलके आहे, त्यामुळे मी 8 दिवसातून ते सोफे सरकवून सगळी काही स्वच्छता करून घेत असते. त्यामुळे त्यामागे इतके काही घाण वगैरे नाही आहे, जाळे जळमटे पण नाही झालेले. सो तरी पण थकायला होतंच हो, कितीही काही करा, किती स्वच्छता असो, किती काही असो, पण मग डीप क्लीन केल्याशिवाय आपल्यालाही चेन पडत नाही, हो की नाही. आता सोफे वगैरे सरकवून घेतले, तिथली लादी वगैरे सगळी काही क्लीन करून घेतली, कारण रोज रोज सोफे तर काही सरकवल्या जात नाही आणि तिथली लादी काही रोज रोज क्लीन केल्या जात नाही. तर 8 दिवसातून 15 दिवसातून ती सोफे मी सरकवून घेत असते आणि तिथली लादीसुद्धा मी क्लीन करून घेत असते. तर आता सगळी काही स्वच्छता तिथली झालेली आहे, लादी वगैरे पुसून झालेली आहे, फॅन लावून लादी तिथली सुकवून घेतली आधी आणि सोफ्या त्याच्या त्याच्या जागेवरती मी लावून दिलेले आहे. अशा प्रकारे हॉलची बेसिक म्हणजे जी काही आहे ती Cleaning झालेली आहे. त्यानंतर हा टेबल वेदांचा जो काही स्टडी टेबल आहे, यामध्ये वेदांचे सगळे काही बुक्स वगैरे असतात, तो सुद्धा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर तुम्हाला तर मी पहिलेच बोललेली की माझ्या हॉलमध्ये जास्त काही पसारा नाही आहे, जास्त काही शोच्या वस्तू मला लावता आलेल्या नाही आहे. तर अशा पद्धतीने 2-3 काही शोच्या वस्तू आहेत, तर त्या पण स्वच्छ करून घेतलेल्या आहे. आणि हे जे काही समोर तुम्हाला ट्रॉफी वगैरे दिसते ती पण वेदांतला नर्सरीमध्ये बेस्ट स्टुडंट अवॉर्ड भेटला होता. फर्स्ट टाईमची त्याची लाईफमधली ती फर्स्ट ट्रॉफी आहे, तीच फक्त मी सजावटीसाठी टीव्हीवरती अशा प्रकारे ठेवून दिलेली आहे. आणि काही नाही, 2-3 फ्लॉवर पार्ट ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीने माझा जो काही टेबल आहे तो मी डेकोरेट केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की रेंटचं घर असल्यामुळे खिळे वगैरे जास्त काही ठोकता येत नाही, काहीच करता येत नाही, त्यामुळे पाहिजे तसे मला डेकोरेट माझा रूम करता येत नाही. जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा छानपैकी मी रूम माझा डेकोरेट करेल, जे काही आहे घर ते छानपैकी डेकोरेट करेल. तर चला आता शिवाजी महाराजांची, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पण डीप Cleaning करून घेतलेली आहे. अगदी कानेकोपऱ्यामध्ये कपडा टाकून त्यांना व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर इंटरकॉमसुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या रोज रोज आपण साफ करू शकत नाही, त्या गोष्टी सगळ्या काही स्वच्छ करून घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारे माझं जे काही Cleaning आहे, आजचा दसऱ्यानिमित्तची Cleaning तुमच्यासोबत शेअर केली, काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या. टिप्स तर नाही म्हणता येणार आहे, पण तुमचं जे काही काम आहे सणासुदीला जो ताणतणाव होतो तो कमी करण्याचं काम केलेलं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून थोडं तरी मोटिवेशन मिळालं असेल. तर चला पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.